जय भीम, नमो बुद्धाय. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धाने दुःखमुक्तीसाठी त्यांनी महान कार्य केले. त्यांनी सामाजिक क्रांती, राजकीय क्रांती आणि आर्थिक क्रांती घडवून आणली. तथागत बुद्धांनीच स्वतंत्रता, समता, बंधुता आणि न्यायावर आधारित समाज रचना केली. बुद्ध हेच लोकशाहीवादी होते. सर्व प्रकारच्या भेदभाव, उच्च नीचता यांना त्यांनी विरोध केला. कर्मकांडाचा विरोध केला. ईश्वरवाद, आत्मा असल्या थोथांड कल्पनांना त्यांनी स्थान दिले नाही. त्यांचे हे महान कार्य बघून त्यांचे शत्रू त्यांच्यावर जळत असत आणि तथागत भगवान गौतम बुद्धांना विरोध करण्यासाठी, त्यांना अडचणीत आणण्यासाठी त्यांच्यावरती खोटे आरोप करीत असत. तथागत बुद्धांनी आपले हे सामाजिक आंदोलन थांबवावे, भगवान गौतम बुद्धांकडे लोक जाऊ नये, त्यांची बदनामी व्हावी यासाठी त्यांचे विरोधक नेहमी प्रयत्नशील असत. तर अशीच एक घटना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा संदर्भ आलेला आहे तिपिटक या ग्रंथातील सुत्तपिटक उदान यामध्ये. त्याचे नाव आहे सुंदरी सुत्त. त्यात लिहिलेले आहे की मी असे ऐकले, एकदा तथागत जेतवनरामात विहार करीत होते. त्यावेळी संपूर्ण कोसल देशात, मगध देशात आणि भारतखंडात तथागताचा सत्कार सन्मान होत होता. हे दुसऱ्या लोकांना आवडत नसे, ते ईर्ष्याने जळून जात असत. त्यांनी तथागताचा हा वाढता प्रभाव कमी व्हावा म्हणून एक षडयंत्र रचले. श्रावस्तीत एक सुंदरी नावाची परिव्राजिका राहत होती. तिला काही ईर्ष्याळू परिव्राजकाने बोलावून सांगितले, भगिनी, आम्हा बांधवांची तू सहायता करू शकतेस, त्यासाठी तू आमचे काम करशील काय? मी काय काम करू शकते माझ्या बांधवांच्या भल्यासाठी? तुम्ही जर म्हणाल तर तुमच्यासाठी मी माझा प्राण पण देऊ शकते. काम सांगून घ्या यावनीची परीक्षा तर पहा. धन्यवाद बहीण. तर मग तू लवकर जेतवनाकडे चल. बरं म्हणून ती जेतवनाकडे चालली. त्या साधूंनी अगोदरच योजना बनवली होती. त्याप्रमाणे तिला रस्त्यातच मारून जेतवनाच्या परिसरातील विहिरीत तिला दगड बांधून टाकून दिले व महाराज प्रसेनजित जवळ सुंदरीच्या एकाएकी गायब झाल्याची वार्ता पसरवून जेतवनातील लोकांवर शंका प्रकट केली.
राजाच्या आज्ञेने तिला धुंडाळून काढले आणि श्रावस्तीच्या चौरस्त्यावर अफवा पसरवली की हे सगळे शाक्यपुत्र म्हणणाऱ्या श्रमणाने कृत्य केले आहे. या वार्तामुळे नगरातील नागरिक भिक्षूंना पाहून धिक्कारत असत. भिक्षूंनी तथागत भगवान गौतम बुद्धांना हे जे काही घडले हे त्यांनी त्यांना सांगितले. त्यावेळी तथागत बुद्ध त्यांना इतकेच म्हणाले की सत्य कधीही लपत नाही, थोडी प्रतीक्षा करा, सत्य आपोआपच बाहेर येईल. ज्यांनी सुंदरीला मारून टाकले होते ते महाराजा प्रेसनजी त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना सांगू लागले की या शाक्य कुलातील श्रमणांनी, बुद्धांनी आणि बौद्ध भिक्षूंनी आमच्या बहिणीला सुंदरीला ठार मारले आहे, तुम्ही न्याय करा. प्रेसनजीत यांनी ऐकले आणि ऐकताच त्यांना खूप राग आला. असा बुद्धांवर खोटे आरोप करणाऱ्यावर ते चिडले. ते म्हणाले, तू जे काय बोलत आहेस ते जर खोटे ठरले तर आम्ही तुला मृत्यूदंडाची शिक्षा देऊ. राजा प्रेसनजीत तथागत बुद्धांकडे गेले आणि त्यांना जे काही घटना घडली त्याबद्दल विचारले. तेवढ्यात ज्या लोकांनी सुंदरीला ठार मारले होते ते लोक दारू पिऊन दारूच्या नशेमध्ये जे काही घडले ते सांगत होते. हे राजाच्या एका सैनिकाने ऐकले आणि त्यांना पकडून ते राजाकडे गेले आणि राजांना म्हणाले, महाराज, या घटनेमध्ये तथागत बुद्धांची कोणतीही चूक नाही. या सुंदरीला या लोकांनी मारलेले आहे, हे मी त्यांच्या तोंडूनच ऐकले आहे. तिला मारून ते दारू पीत बसले होते, मद्यपान करत बसले होते आणि यातच त्यांनी आपले केलेले पाप उघड करून दाखवले. महाराजा प्रेसनजीत यांना सत्य काय ते कळाले. तथागत भगवान गौतम बुद्धांना विरोध करण्यासाठी त्यांची प्रसिद्धी त्यांना बघवत नसल्यामुळे त्यांनी चालवलेले सामाजिक आंदोलन थांबविण्यासाठी हे सगळे षडयंत्र केले गेले आहे हे राजा प्रेसनजीत यांना कळाले. त्या लोकांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. तर मित्रांनो, आपण हे बघितले कशा पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्धांना विरोध करण्यासाठी, त्यांच्या षडयंत्र करण्यासाठी त्यांचे विरोधक कशा पद्धतीने षडयंत्र करत असत. अशा बरेचसे संदर्भ त्रिपिटकामध्ये तसेच बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये लिहिलेले आहेत. एका बाईला तर असे सांगण्यात आले की तू तथागत बुद्धांकडे जा आणि लोकांसमोर आरडाओरड कर की बुद्धाने तुम्हाला की तू बुद्धांची मुलाची आई होणार आहेस. आणि ती बाईने तशाच पद्धतीने दंगा आणि कालवा केला, परंतु तिच्या अशा ओरडल्याने तिने आपल्या पोटाला जे कापूस आणि कापडे बांधले होते ते खाली पडले आणि त्याचे खोटे रूप बाहेर आले. आणि तेव्हा तेथील लोकांनी आणि राजांनी त्यांना दगड मारून हाकलून काढले. तर आपण हे समजू शकतो की कशा पद्धतीने तथागत बुद्धांनी आपले आंदोलन चालवले आहे आणि या देशातील, या जगातील लोकांचे दुःख मुक्ती केलेली आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून असेच व्हिडिओ घेऊन येत आहोत, तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.